नमस्कार रसिक मित्र हो, Golden era Hindi film music सुवर्णकाळातील गाण्यांच्या आठवणी हा आपला उपक्रमात आपण आज एक वर्तुळ पूर्ण करत आहोत. 1950पासून सुरू केलेलं आज 1975 गोल्डन इरा पिरियडच्या शेवटच्या वर्षाच्या दुसऱ्या भागामध्ये आपण काही 1975च्या फिल्मी गाण्यांच्या आठवणी करणार आहोत. कालच्या पहिल्या भागाला खूप छान प्रतिसाद मिळाला. आजच्या या दुसऱ्या आणि शेवटच्या भागामध्ये आपण 1975मधील लोकप्रिय सिनेमांच्या गाण्या आधी शीर्षकांची आठवण करू. या 1975 वर्षामध्ये लक्ष्मीकांत प्यारेलाल, RD Burman, Kalyanji Anandji हे तीन संगीतकार आघाडीवर होते. राजेश रोशन, बप्पी लहरी यांचे संगीत असलेले सिनेमा या काळामध्ये आलेले होते. काही सिनेमांची नावं आपण आठवणी दाखल घेऊया. रफू चक्कर, ऋषी कपूर, नीतू सिंग, धर्मात्मा, फिरोज खान, हेमा मालिनी, हात की सफाई, विनोद खन्ना, सिमी, रणधीर कपूर, हेमा मालिनी, प्रतिज्ञा, धर्मेंद्र, हेमा मालिनी, रोटी, राजेश खन्ना, मुमताज, आंधी, सुचित्रा सेन, संजीव कुमार, खुशबू, हेमा मालिनी, जितेंद्र, बिदाई, जितेंद्र, लीना चंदावरकर, प्रेम कहाणी, मुमताज, राजेश खन्ना आणि शशी कपूर, हे लव ट्रायंगलचा सिनेमा. तर असे हे संगीतमय सिनेमा ज्यांना म्हणू असे गाजलेले गाण्यासाठीचे पिक्चर होते. यातील आता काही गाण्याची आठवणी करूया. रफू चक्कर, संगीतकार कल्याणजी आनंदजी. यात ऋषी कपूर, नीतू सिंग ही रोमॅन्टिक जोडी खूप लोकप्रिय झालेली होती. यातले सगळेच गाणे गाजले. यातील शैलेंद्र सिंग आणि आशा भोसले यांच्या आवाजातील हे युगलगीत, किसी पे दिल अगर आ जाए तो क्या होता है, किसी पे दिल अगर आ जाए तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. रफू चक्कर आहे रोमॅन्टिक कॉमेडी, थोडं सस्पेन्स थ्रिलरही होता आणि हा पिक्चर सगळ्याच अर्थाने गाजला त्या काळामध्ये. आणि Sholay, all time great picture, Sanjeev Kumar, Amjad Khan, Dharmendra, Amitabh Bachchan, Hema Malini, या जया भादुरी या सगळ्यांच्या अभिनयाने हा ऑल टाईम ग्रेट पिक्चर गाजला. यामध्ये दोस्ती, मैत्रीबद्दलचं हे गीत खूप गाजलं होतं. ये दोस्ती हम नहीं तोडेंगे, ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे जब मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. संगीतकार R. D. Burman. पडद्यावर अमिताभ बच्चन आणि धर्मेंद्र ही जोडी, धमाल गाणं होतं. यानंतरचं आहे प्रतिज्ञा. धर्मेंद्र हेमा मालिनी जोडीचा एक लोकप्रिय सिनेमा, लक्ष्मीकांत प्यारेलालचं ठेकेदार ढंगदार असं संगीत आणि यातलं रफी साहेबाचं हे सोलो गाणं हे खूप गाजलं आहे या काळातलं. मैं जट यमला पगला दीवाना, मैं जट यमला पगला दीवाना, ओ रब्बा इतनी सी बात न जाना के वो मैनू प्यार करती है, छड़े उस पे वो मरती है, मैं जट यमला पगला दीवाना. तर प्रतिज्ञाच्या गाण्याने खूप धूम केली होती. यानंतरचा मेहमूदचा एक सेंटिमेंटल पिक्चर आला होता कुंवारा बाप, संगीतकार राजेश रोशन होते. यातलं हे गीत किशोर कुमारच्या आवाजातलं, मैं हूँ घोड़ा ये है गाड़ी, मेरी रिक्षा सबसे निराली, हो हो हो, घर तक पहुंचा देने वाली, मैं हूँ घोड़ा ये है गाडी. छान गाणं होतं हे पण खूप. आणि यानंतर प्रेम कहाणी, या लव ट्रायंगल सिनेमात शशी कपूर, मुमताज, राजेश खन्ना, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल आणि लता मंगेशकर, मुकेश यांच्या आवाजातलं फूल आहिस्ता फेको, फूल आहिस्ता फेको, फूल बडे नाजुक होते हैं, फूल आहिस्ता फेको. आणि मित्रांनो, बिनाका गीतमाला या लोकप्रिय रसिकप्रिय श्रोत्यांच्या आवडीच्या कार्यक्रमामध्ये 1975 सालचे पहिले तीन गीत कोणते होते याची आपण आठवण करूया. तिसऱ्या नंबरवर होतं ज्युली, लक्ष्मी आणि विक्रम या रोमॅन्टिक जोडीचा पिक्चर खूप गाजला. संगीतकार राजेश रोशन होते आणि यातलं गीत किशोर कुमार आणि लता मंगेशकर यांच्या आवाजातलं खूप गाजलं, आजही पॉप्युलर आहे. भूल गया सब कुछ, भूल गया सब कुछ, याद नहीं अब कुछ, ओ बस यही एक बात न भूली जूली, ओ Julie love you. असं हे लांबलचक आलापीचं सुंदर असं हे प्रेमगीत जुलीतलं खूप गाजलं आणि लक्ष्मीकांत प्यारेलाल यांच्या संगीताने गाजलेला निर्माता निर्देशक मनोज कुमार यांचा मल्टीस्टार रोटी कपडा और मकान यातलं मनोज कुमार, झीनत अमान, शशी कपूर हे कलाकार होते. यातले दोन गाणे अनुक्रमे दुसऱ्या नंबरवर आणि तिसऱ्या नंबरवर होते. तर दुसऱ्या नंबरवरचं होतं हाय हाय ये मजबुरी, ये मौसम और ये दूरी, पल पल है मुझको सताए, तेरी दो टकिया दी नौकरी, मेरा लाखों का सावन जाए, तेरी दो टकिया दी नौकरी के मेरा लाखों का सावन जाए, हाय हाय ये मजबुरी. लता मंगेशकर यांच्या आवाजातलं हे गाणं होतं. आणि नंबर 1वर आलेलं बाकी कुछ बचा तो ये महंगाई मार गई, बाकी कुछ बचा तो महंगाई मार गई. यात नरेंद्र चंचल आणि लता मंगेशकर आणि सहगायकांचा आवाज सहभाग होता. तर असं हे 1975च्या भाग दुसऱ्या गाण्यामधील गाण्याच्या आठवणी आपण केल्या. आणि 1975 ते 1975, 50 ते 75 अशा गोल्डन इरा पिरियडचं आपण एक वर्तुळ पूर्ण केलं. आता उद्यापासून नवं वर्ष 2025 सुरू होत आहे. यामध्ये आपण पुन्हा नव्या क्रमाने, नव्या थीमने आपण सुवर्णकाळातील गाण्याच्या आठवणी करतच राहणार आहोत. त्यामुळं वेगवेगळ्या गाण्यांच्या आठवणी आपल्याला खूप सगळ्यांना आवडतील. या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा, मित्रांनाही शेअर करा. आपल्या सगळ्यांना उद्यापासून सुरू होणाऱ्या नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy new year 2025. नमस्कार.